यंदाचा वुमन्स प्रीमियर लीग अंतिम सामना म्हणजे एकदम रोमांचक थरारपट. दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यातला हा सामना केवळ दोन संघातील नव्हता, तर तो जिद्दीचा, मेहनतीचा आणि विजयासाठीच्या अमर्याद इच्छाशक्तीचा होता. एकीकडे दिल्ली कॅपिटल्स, जे सलग तिसऱ्यांदा अंतिम फेरीत आले होते, पण विजेतेपदापासून दूरच राहिले होते, तर दुसरीकडे मुंबई इंडियन्स गतविजेते, आत्मविश्वासाने भरपूर आणि पुन्हा इतिहास रचण्याच्या तयारीत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. दिल्लीने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मुंबईच्या फलंदाजांवर जबाबदारी वाढली. पण सामना सुरू झाला आणि पहिल्याच काही षटकात मुंबईचा डाव डगमगला. अवघ्या चौदा धावांवर दोन महत्वाच्या विकेट्स गेल्या आणि स्टेडियममध्ये थोडीशी शांतता पसरली. पण याच क्षणी संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर आणि नॅट स्किव्हर ब्रंट यांनी जबरदस्त भागीदारी करत संघाला सावरलं. दोघींनी मिळून एकोणनव्वद धावांची खेळी केली आणि मुंबईला स्पर्धेत टिकवून ठेवलं. अखेरच्या षटकात मारिजन कापने अष्टपैलू खेळ करत चाळीस धावांची वादळी खेळी केली. पण अजूनही विजय निश्चित नव्हता, कारण दिल्ली कॅपिटल्सकडेही तगडी फलंदाजी होती. एकशे एकोणपन्नास धावांचा बचाव करणे सोपे नव्हते, पण मुंबईच्या गोलंदाजांनी आपल्या अचूक मारा आणि नियोजनाने दिल्लीच्या फलंदाजांना पुरते अडचणीत टाकले. नॅट स्किव्हर ब्रंटने चार षटकात तीस धावा देत तीन महत्वाच्या विकेट्स घेतल्या. अमेलिया करने, हिली मॅथ्यूज, शबनम इस्माईल आणि साईका इशाक यांनीही आपली भूमिका उत्तम पार पाडली. अखेरच्या षटकात दिल्लीने काही झुंजार खेळ केला, पण मुंबईच्या गोलंदाजांनी विजयाची संधी हिरावून घेतली आणि सामना आठ धावांनी जिंकला. या विजयासह मुंबई इंडियन्स वुमन्स प्रीमियर लीगच्या इतिहासात दोनदा विजेतेपद जिंकणारा पहिला संघ ठरला. संघाचा आत्मविश्वास, खेळाडूंची मेहनत आणि संघाच्या चाहत्यांची जबरदस्त ऊर्जा यामुळेच मुंबईने पुन्हा एकदा आपला गड अभेद्य ठेवला. मुंबईकरांसाठी हा केवळ एक विजय नाही, तर त्यांच्या क्रिकेट प्रेमाची, त्यांच्या संघावरच्या निष्ठेची जिंकलेली बाजी आहे. वुमन्स प्रीमियर लीगचा हा थरार संपला असला तरी मुंबई इंडियन्सच्या विजयाचा जल्लोष अजूनही प्रत्येक चाहत्याच्या मनात धगधगत आहे. आता पुढच्या हंगामाची उत्सुकता अधिकच वाढली आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.